नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. स्वामी मार्गाने दिवाळी या दिवाळी विशेष मालिकेच्या पहिल्या भागामध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. दिवाळी म्हणजे प्रकाशाचा उत्सव. आपण घर सजवतो, दिवे लावतो, रांगोळी काढतो, पण आपल्या मनातील अंधाराचे काय? दरवर्षी आपण दिवे लावतो, घरभर प्रकाश पसरवतो, पण या दिवाळीमध्ये आपण फक्त घरच नाही तर स्वतःचे मनही उजळायचे आहे. कारण जेव्हा मनात प्रकाश निर्माण होतो तेव्हाच आयुष्यातील सगळ्या अडचणी हळूहळू कमी होऊ लागतात. दिवा म्हणजे आशेचा, सकारात्मकतेचा प्रतीक आहे. हा विचार जर तुम्ही प्रत्येक वेळेला दिवा लावताना केला तर तुमचे संपूर्ण वर्ष प्रकाशमय होईल. आजच्या व्हिडिओमध्ये आपण हेच पाहणार आहोत की दिवे लावताना असे कोणते सुंदर विचार करावेत जेणेकरून आपले संपूर्ण वर्ष स्वामींच्या प्रकाशाने उजळून जाईल. यावर्षी मनात दिवा पेटवा आणि सगळे उजळून टाका. बाहेरचा दिवा काही क्षण उजळतो, पण मनातील दिवा संपूर्ण आयुष्य उजळू शकतो. यावेळेला दिवाळीत दिवे लावताना ठरवा की आता मी कुणावरही राग धरणार नाही, कुणाबद्दलही वाईट विचार करणार नाही आणि भूतकाळातल्या वेदनांना धरून ठेवणार नाही. तर त्या क्षणीच पहिला दिवा मनातील अंधार जाळायला सुरुवात करतो. प्रकाश बाहेरून नाही तर आतून झळकायला हवा. घरामध्ये कितीही दिवे लावले पण जर मनामध्ये असंतोष, मत्सर, राग, चिंता असेल तर बाहेरचा प्रकाश कधीच आत पोचत नाही. म्हणूनच दिवा लावताना विचार करा की हा प्रकाश माझ्या मनातील अंधार जाळू दे. हा विचार जर रोज ठेवला तर संपूर्ण वर्षभर मनामध्ये उजेड, शांती आणि सकारात्मकता कायम राहील. प्रकाश म्हणजे जागृती. जोपर्यंत मन झोपलेले असते तोपर्यंत आयुष्य अंधारातच राहते. मनातील दिवा लावणे म्हणजे स्वतःला जागे करणे आहे. जेव्हा बाहेरचे दिवे लावणार तेव्हा क्षणभर थांबावे, डोळे मिटावे, स्वामींचे नाव घ्यावे. कल्पना करा की तो प्रकाश आपल्या मनामध्ये शिरत आहे. आपली भीती, चिंता, राग, अहंकार सगळे नष्ट होत आहे आणि आतमध्ये एक शांत तेज निर्माण होत आहे. हा प्रकाश म्हणजे स्वामींची कृपा. ही कृपा मनाला हलके करते, विचारांना स्थिरता देते आणि आयुष्याला नवीन दिशेने घेऊन जाते. हीच खरी दिवाळी आहे, आपले अंतर्मन जागे करणारी. दिवा म्हणजे स्वामींच्या कृपेची आठवण. दिवा पेटतो आणि शांतपणे प्रकाश देत राहतो. ना कुणावर दोष, ना कुठली तक्रार, फक्त उजेड देणे हेच त्याचे काम असते. असाच दिवा आपल्या जीवनातही पेटायला हवा. दिवा लावताना मनात म्हणावे की स्वामी, माझे जीवनही या दिव्यासारखे बनवा, देणारा, तक्रार न करणारा आणि शांततेत उजळणारा. मनाची अशी तयारी झाली की जीवनही प्रकाशमय होते. दिवा जसा स्वतः जळून उजेड देतो तसेच आपणही आपल्या कृतीतून, प्रेमातून आणि श्रद्धेतून उजेड पसरवूया. दिवा लावताना मनामध्ये एक छोटा पण सुंदर विचार ठेवा की आजपासून मी शक्य तितका प्रकाश पसरवणार.
मी माझ्या शब्दांनी, कृतींनी लोकांच्या मनामध्ये उजेड आणणार. मी कुणाचाही वाईट विचार करणार नाही, कुणाचेही मन दुखावणार नाही. जिथे शक्य आहे तिथे चांगुलपणा आणि शांतता पसरवणार. खरी दिवाळी तेव्हाच होते जेव्हा आपण एखाद्याच्या दुःखामध्ये हात देतो, एखाद्याचे मन उजळवतो, एखाद्याला दिलासा देतो. म्हणूनच दिवा लावताना जर तुम्ही ठरवलेत की आज मी स्वतःचे मन प्रकाशमान करणार आहे आणि दुसऱ्यांसाठी प्रकाश बनणार आहे, तर त्या एका विचारानेच संपूर्ण वर्ष उजळून निघेल. आपण दिवाळीच्या वेळेला घरातील प्रत्येक कोपरा स्वच्छ करतो, पण मनातील कोपऱ्यांचे काय? तिथे अजूनही जुना राग, जुनी दुखावलेली भावना, जुन्या तक्रारी साठवलेल्या असतात. आपल्या मनातील हे कोपरे स्वच्छ केल्याशिवाय स्वामींच्या कृपेचा दिवा कसा पेटेल? म्हणूनच दिवा लावताना मनात म्हणावे की स्वामी, माझ्या मनातील सगळी नकारात्मकता जाळून टाका. दिव्याचा प्रकाश सर्वांना समान उजेड देतो. स्वामींचे प्रेमही असेच असते, निस्वार्थ आणि सर्वव्यापी. दिवा लावताना मनात विचार ठेवा की मी सर्वांना माफ करतो आणि सगळ्यांना स्वामींच्या कृपेचा उजेड मिळो. हा विचार आपल्या मनाला हलकेपणा देईल आणि सकारात्मकता आणेल. या वर्षीची दिवाळी थोडी वेगळी साजरी करा. यावेळेला फक्त सजावट नको, तर थोडे आत्मपरीक्षण करा. स्वामींसमोर बसून स्वतःला विचारा की माझ्यामध्ये अजून कोणता अंधार बाकी आहे? राग, अहंकार की असंतोष? ज्या क्षणी तुम्ही ते ओळखाल आणि जाळाल, त्या क्षणी तुमच्या जीवनात नवीन प्रकाश येईल. दिवाळीचा सण फक्त दिवे, फुले किंवा रांगोळी यापुरता मर्यादित नाही, तर हा सण आपल्या मनातील अंधार दूर करून नवीन प्रकाशाकडे वाटचाल करण्याची तयारी आहे. प्रकाश फक्त बाहेरच करू नका, तर तो आपल्या मनातही आणा. काही वेळाने बाहेरचा दिवा विझतो, पण मनात पेटलेला दिवा आयुष्यभर उजळत राहतो. या दिवाळीत आपण दिवा लावताना प्रत्येक वेळेला एक छोटा विचार करूया की स्वामी, माझे मन स्वच्छ करा, माझ्यातील सगळी नकारात्मकता जाळा, मला श्रद्धा, प्रेम आणि शांततेचा प्रकाश द्या. हा विचार मनात आला की कृपा आपोआप मिळू लागते. खरा उत्सव तोच जिथे मन शांत, विचार सकारात्मक आणि भावना प्रेमाने भरलेल्या असतात. दिवा लावा, पण आपल्या भावनाही जागवा. रांगोळी काढा, पण विचारही रंगवा. घर उजळवा, पण मन अधिक उजळवा. कारण शेवटी दिवाळी म्हणजे प्रकाशाचा उत्सव आहे आणि जेव्हा तो प्रकाश स्वामींच्या कृपेने मनात झळकेल तेव्हा संपूर्ण आयुष्यच उजळून निघेल. तर आजच्या स्वामी मार्गाने दिवाळी या मालिकेच्या पहिल्या भागामध्ये आपण पाहिले की यंदाच्या दिवाळीमध्ये दिवे लावताना आपण कोणते सकारात्मक विचार करावेत जेणेकरून आपले संपूर्ण आयुष्य उजळून निघेल. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ हे मला कमेंट करून नक्की सांगा. आपण भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.